समर्थनगर येथील विवेकानंद कॉलेजजवळील एस बी आयचे ए टी एम गॅस कटरने कापून चोरट्यांनी आठ लाख एकोणनव्वद हजार तीनशे रुपये नेले. विशेष म्हणजे ही चोरी त्यांनी अत्यंत चाणाक्षपणे केली आहे. आधी सिक्युरिटी यंत्रणा निष्क्रिय केली, नंतर गॅस कटरने ए टी एम कापलं, त्याआधी सी सी टी व्ही कॅमेऱ्यांवर काळा स्प्रे फवारला. ही घटना रविवारी दुपारी दोनच्या सुमारास समोर आली. क्रांतीचौक पोलिसांनी चोरट्यांविरुद्ध आता गुन्हा दाखल केला आहे.
एस बी आयचे डेप्युटी मॅनेजर विकास हुकुमचंद निकाळजे, राहणार तिरुपती पार्क, यांनी या प्रकरणात तक्रार दिली आहे. रविवारी दुपारी दोनला ते जटवाडा रोडवरील एव्हरेस्ट इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये असताना त्यांना ए टी एममध्ये कॅश भरणारी एजन्सी सी एम एसचे प्रतिनिधी प्रल्हाद चौधरी यांचा कॉल आला. त्यांनी सांगितले त्यांनी सांगितले की विवेकानंद कॉलेजच्या गेटच्या बाजूला समर्थनगर रोडवर असलेल्या ए टी एमचा दरवाजा पूर्णपणे जळालेला असून पूर्ण उघडा आहे. आतमध्ये रोकड दिसत नाही. त्यानंतर निकाळजे यांच्यासह एस बी आयचे अधिकारी रवींद्र मोडक व माजिद शेख हेही तातडीने ए टी एमकडे आले. अधिक तपास पोलीस निरीक्षक सुनील माने करत आहेत.